तर बघा काय माहिती आहे. दुसऱ्या टप्प्यातील राज्यात पंधरा हजार शिक्षकांची भरती शालेय शिक्षण विभागाने मागितली परवानगी. शासन निर्णयानुसार शालेय शिक्षण विभागातर्फे खासगी अनुदानित व जिल्हा परिषद शाळातील रिक्त पदापैकी ऐंशी टक्के शिक्षकांची दुसऱ्या टप्प्यातील पदभरती तीस जूनपूर्वी केली जाणार आहे. त्या दृष्टीने शालेय शिक्षण विभागाने चौदा ते पंधरा हजार शिक्षकांच्या भरतीसाठी परवानगी मागितली असून तसा प्रस्ताव सरकारकडे पाठवण्यात आला आहे. तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी तीस हजार शिक्षकांच्या भरतीची घोषणा केली होती, पण त्यातील तेवीस हजार शिक्षकांची भरती झाली. झेडपी शाळेच्या गुणवत्ता वाढीसाठी शिक्षकांची संख्या पुरेशी आवश्यक असून आगामी काळात सेमी इंग्रजी वर्ग वर्ग या शाळा सुरू करण्याचे नियोजन आहे. दरम्यान अनेक जिल्हा परिषदांमधील शिक्षकांच्या रोस्टरबद्दल तक्रारी होते, त्याची सुनावणी शिक्षण आयुक्ताकडे सुरू केली आहे आणि आता त्यातील बहुतेक अडचणी दूर झाल्या आहेत. त्यामुळे त्या जिल्हा परिषदामधील एकूण रिक्त पदाच्या ऐंशी टक्के शिक्षकांची भरती आता दुसऱ्या टप्प्यात केली जाणार आहे. सध्या पवित्र पोर्टलच्या दुसऱ्या टप्प्याचे काम सुरू असून त्यासाठी निविदा काढून नव्याने मान्यता किंवा पूर्वीच्या मक्तेदाराला मुदतवाढ आवश्यक आहे. या संदर्भातील निर्णयाकडे लक्ष लागले आहे. जिल्ह्याला होणार फायदा. जिल्ह्यात जिल्हा परिषद शाळेत सुमारे दहा टक्के जागा रिक्त आहेत. या जागावर भरतीसाठी शिक्षक संघटना प्रयत्नशील आहेत. ही भरती झाल्यास जिल्ह्याचाच फायदा होईल अशी माहिती सूत्रांनी दिली. कंत्राटी भरतीवर अद्याप प्रश्नचिन्ह आहे कायम. राज्यातील जिल्हा परिषदेच्या पंधरा हजारहून अधिक शाळांची पटसंख्या एक ते दहा वीसपर्यंत असून त्यातील पाच हजार शाळेची पटसंख्या दहापेक्षा कमी आहे. त्या शाळांना डी एड बी एड धारक तरुण तरुणींना कंत्राट तत्वावर घेण्यासंबंधी शासन निर्णय तत्कालीन सरकारने घेतला, पण प्रक्रिया प्रक्रिया अद्याप झाली नसल्याचे चित्र दिसत आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.